पुतनाबाईंना असा थंबनेल ठेवलेला आहे रात्रीच्या व्हिडिओवर की जरांगे पाटील अंडरपॅन्ट बनेनवर आणि त्यांच्या डोक्यावर वाळूची टोपली, वाळू उपसा काहीतरी चालू आहे. आता ह्या बाईला बनेन अंडरपॅन्ट बघायचा लय शोक आहे, भुकेलेली आहे त्यासाठी तिनं बनेन अंडरपॅन्टसाठी ही बाई खूप भुकेलेली आहे. म्हणून तर हिनं बोलताना गोट्या डोक्यात गेल्या, कमरेच्या खालच्या भागावर ही बाई जास्त बोलते. आणि आत्ता तर बनेन अंडरपॅन्ट बघायला पण खूप आवडतं, कारण तो फोटो ठेवला त्यावरनं कळलं. आत्ता ह्या बाईचे नाटकावर नाटकं चालू असतात, नाटकावर नाटकं. आता तुम्हाला एक साधं जुनं उदाहरण देते. तुकाराम महाराजांचे 11वे वंशज यांनी आत्महत्या केली. आत्महत्या म्हणजे परिस्थितीला कंटाळून किंवा कर्जबाजारी होते म्हणून केली असं काहीतरी. आणि गर्व आहे शिंदे साहेबांवर. खरंच शिंदे साहेब मंत्रीच असायला पाहिजे होते. शिंदे साहेब जर आत्ता मंत्री असते तर आपल्याला न्याय हा फिक्स भेटला असता, मराठा आरक्षण हे फिक्स भेटलं असतं. कारण ज्या वेळेला आपण उपोषणाला बसले होते जरांगे पाटील, त्यावेळेला खरंच शिंदे साहेबांनी सहकार्य केलं, वेळोवेळी लक्ष दिलं, वेळोवेळी चौकशा केल्या, हे एवढंच सिद्ध आहे. आणि हां, सॉरी, मी ती नाव विसरायचे, आत्ता नाव आलं. मला सांगा, ही बाई बारसकर बरोबर आहे म्हणत होती का? तर हिनं स्पष्ट सांगितलं की बारसकर हे तुकाराम महाराजांनी पाठवलंय, पाणी प्या महाराज म्हणून आलते, मी तुकाराम महाराजाचा आदेश घेऊन आलो, मी तुकाराम महाराजाचा वंशज आहे वगैरे वगैरे वगैरे. आणि ह्या बाईनं ते सत्य मानलं की तुकाराम महाराजाचे असे असे आहे बारसकर. आता त्या बारसकराचे स्वतःचे धाबे आहेत आणि त्याच्यामध्ये अंडे मटण सगळं शिजतं. हा बारसकर स्वतःला महाराज म्हणून अंडे मटण खाणारा माणूस, आणि ह्याचा बारसकराचा मुळवेद महिन्यातून एकदा उठला की मुळवेद उठला की येतो आणि जरांगे पाटलांच्या नावावर भुकला की ह्याचा मुळवेद कमी होतो. का तर ह्याला खोके भेटत होते वेळोवेळी. त्या बारसकरांनी असं केलं. आता त्या बारसकरांनी असं केलं, मग त्या बारसकराचं कौतुक ही बाई करायची सोशल मीडियावर की तो बारसकर माणूस चांगला होता, त्यानं का तर तो जरांगे पाटलांच्या विरोधात बोलला म्हणून एकमेव. आणि हिनं सांगायची की ते तुकाराम महाराजांच्या कुळ म्हणजे वंशज किंवा कुळातले आहेत, हिनं सांगायची म्हणून हिला की बाबा संतांवर असं, महाराजांवर असं, तो असा बोलला, संतांना असा बोलला, महाराजांना असं बोलला. आता स्टार्टिंगला ही पण जरांगे पाटलांच्या सोबत होती, जरांगे पाटलांचं कौतुक करायची. पण जेव्हा ती छगन भुजबळ साहेबांचं प्रकरण झालं, त्या भुजबळ साहेबांना ह्या बाईनं शिवीगाळ केली नको त्या घाणेरड्या शब्दात. मग काय सगळे जरांगे पाटलांच्या समर्थकासारखे समजदार नसतात बाई. कारण जरांगे पाटलांचे जे समर्थक किंवा कार्यकर्ते आहेत ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारे आहेत. आणि जरांगे पाटलांनी संतांचा कैवार घेणारे आहे, हिंदू धर्माला मानणारे आहे. तर संत तुकाराम महाराजांचे जे 11वे वंशज आहेत त्यांनी आत्महत्या केली. एक परिस्थितीला कंटाळून म्हणा किंवा त्यांनी काही चिठ्ठ्या लिहून आत्महत्या केली. त्यांनी जी आत्महत्या केली ही राहती कुठं? राहती कुठं? इथंच भोसरीच्या आसपास कुठं जी राहत असेल. मग हिनं आत्महत्या केली तुकाराम महाराजाच्या 11व्या वंशजांनी, पण त्याच्यावर हिनं एक व्हिडिओ बनवला नाही, हिला तो महत्त्वाचा वाटला नाही. का? तर त्या व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांविषयी काय बोलताच आलं नसतं ना, काय बोलताच आलं नसतं, म्हणून हिनं त्यांच्यावर हिला महत्त्वाचं वाटलं नाही त्या महाराजांवर व्हिडिओ टाकणं. जे खरे वंशज आहेत तुकाराम महाराजांचे 11वे, त्यांच्यावर हिनं आत्तापर्यंत एक शब्द नाही बोलली की खरंच हे दुःखाची बातमी आहे किंवा वगैरे किंवा भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून हिचा एकही व्हिडिओ आलेला नाही. हिला तो नाही महत्त्वाचा वाटला, पण हिला महत्त्वाचं काय वाटलं? बारसकर. का? त्यांना हिनं खरं संत मानलं, त्यांना वंशज मानलं तुकाराम महाराजाचे हे बारसकर. का तर ते जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले म्हणून हिला ते खरे वंशज. आणि ज्या आत्ता खऱ्या वंशजांना आत्महत्या केली त्यांच्याविषयी हिला काही घेणं देणंच नाही. किंवा इथून जवळ आहे, इथून जवळ आहे देहू. कदाचित ही जर खरंच समाजसेविका असती तर भेटायलाही गेली असती बरं का, गेली असती की बाबा त्यांच्या कुटुंबावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे तर आपण जाऊन भेटणं गरजेचं आहे म्हणून. पण नाही, हिला ना हिंदू समाजाशी घेणं देणं नाही ना काही नाही. हिला फक्त हे भेटलं की ही कुणाच्या विरोधात भुकायला तयार, फक्त पैसा फेको तमाशा देखो असं काम आहे ह्या बाईचं. का नाही बोलली त्यांच्यावर? आत्ता जे महाराजांनी आत्महत्या केली एक सुद्धा व्हिडिओ केलेला नाही. पण बारसकरांचं कौतुकाचे व्हिडिओ हिनं केले. जरांगे पाटील बारसकरांना वाकडं बोलला म्हणून हिला मिरच्या लागल्या का? म्हणजे फक्त हिनं एक हिला भरपुरी झाले, हिला फक्त एक जरांगे पाटलांचा आणि मराठीची दुश्मनी आहे, बाकी काही नाही. ह्याच्यावरूनच सिद्ध होत आहे ना हिला धर्माशी काही नाही ना हिनं कट्टर दुश्मनी फक्त पैसा घेऊन मराठा समाजाशी करत आहे, बाकी काहीच नाही.